नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता द्या.
नमस्कार. माझं नाव विजय राजू गायकवाड, राहणार आष्टी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
ओके. अ, तुम्ही किती दिवसापासून मिल्क चार्जरचा वापर करताय?
अं, तरी एक महिन्यापासून.
ओके. तरी सर्व जनावर किती आहे तुमची?
आमचे सर्व जनावरं सहा.
सहा जनावर आहे का?
हम्म.
ओके. म्हणजे याच्यामध्ये काही लहान वासरे आणि
दोन लहान वासरं आहे, छोट्या दोन गाई आहे आणि दोन मोठ्या दुभत्या गाई आहे.
हां. ओके. अ, तर या दोघींचं दूध चालू आहे ना?
हा, दोघींचं.
किती दूध देत आहे सध्या आता या?
ह्या पहिले दोन दोन लिटर देत होते म्हणजे सुरुवातीला.
हां हां हां.
आता त्यांनी दोघी मिळून दहा लिटर झाले.
ओके. म्हणजे मिल्क चार्ज
चार्जरच्या यानं खूप फरक हे झाला,
ओके, म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून तुम्हाला दुधामध्ये पण वाढ झाली.
दुधामध्ये फरक पडला.
ओके. आता सध्या किती प्रमाण चालू आहे मिल्क चार्जर यांना?
अं, पहिले शंभर दिलं, आता पन्नास पन्नास चालू आहे.
हम्म, हम्म. पन्नास पन्नास ग्रॅमने चालू आहे का?
हम्म, हम्म.
एक आता आपण समोर जर पाहतोय तर पूर्ण म्हणजे हिरवा चारा काहीच नाही सध्या त्यांना, संपूर्ण कुटार.
नाही नाही नाही, सहा महिने आम्हाला हिरवा चाराच नाही आता.
हां हां. म्हणजे एवढ्या दिवसापासून कमीत कमी एक जानेवारी फेब्रुवारीपासून चारा बंद आहे.
फेब्रुवारीपासून चारा बंद झाला.
म्हणजे कुटारवर सुद्धा गाईंचं दुधाचं प्रमाण वाढलं. जेव्हा तुमचा हिरवा चारा चालू होता तेवढा तेव्हा सुद्धा पण एवढं दूध नव्हतं, परंतु आता कुटार असून आणि मिल्क चार्जरचा वापर आहे तरी तुमचं दूध म्हणजे किती किती लिटरमध्ये वाढ झाली जवळपास तुमच्या?
नाही नाही. तरी अं, आमच्या तीन साडेतीन चार लिटरमध्ये समजा.
चार लिटरमध्ये वाढ झाली.
हम्म.
आणि फॅट एस एन वगैरे काय बदल दिसला मग?
पहिले आमची तीन दोनची फॅट होती, आता चार पाचची फॅट झाली.
तीन दोनची फॅट होती आणि आता चार फॅट चार पॉईंट पाचची लागते.
हां हां. हम्म.
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल दिसला, तो पण हिरवा चारा नसताना.
हां. नसताना
अं, आपण एक साहजिक बघतो की म्हणजे फॅट वगैरे केव्हा वाढली जाते, जेव्हा चारा व्यवस्थापन व्यवस्थित असेल, म्हणजे हिरवा चारा ज्यांना मुबलक अं, हिरवा चारा असेल, सुका चारा असेल, जेव्हा हा व्यवस्थित त्यांचं मोजमाप जातं तेव्हा आपल्याला फॅटमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल दिसतो.
बदल दिसतो.
परंतु तुम्ही कुटावर कुटार टाकून सुद्धा जनावरची एवढ्या अधिक प्रमाणात फॅटचं अं, म्हणजे फॅटमध्ये वाढ झाली. आता आपण जर यांच्याकडे बघतोय तर सुरुवातीला तुम्ही सांगत होते की ह्या गायीमध्ये म्हणजे ही गाय पूर्ण वीक होती.
एकदम म्हणजे कुपोषित सारखी.
ओके. म्हणजे काय प्रॉब्लेम होता हो त्याच्यामध्ये?
प्रॉब्लेम म्हणजे ते जेव्हा तिचं वासरू झालं, बच्चा झाला, तर तो बच्चा मोठा होता, त्याच्यामुळे ते थोडीशी बिमार झाली होती.
हां हां हां.
त्याच्यामुळे मग ती काही सुधारलीच नाही. मग मिल्क चार्जर चालू केलं, तिनं चारा पाणी घेणं चालू केलं, तर आता तिच्यात फरक आहे.
ओके. म्हणजे जर आपण तिच्या शरीरावरती जर बघितलं तर एकदम पूर्ण चमकदारपणा वगैरे, म्हणजे एक तिच्या एक काही हां हां.
हां, लूक आला तिला थोडा.
आणि काही शांत वगैरे सुरुवातीला काही चिडचिड वगैरे होती तिच्यावर?
नाही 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 नाही, शांतच ते शांतच आहे, दोन्ही गाया शांतच आहे.
म्हणजे शांतच होती बाबा. ओके. तर यांचं जे दूध आता चालू आहे सध्या ते घरी वगैरे क- म्हणजे खाताय का तुम्ही?
अं, घरी खातो आम्ही.
काही पहिल्यापेक्षा काही बदल वगैरे दुधाच्या चवीमध्ये काही?
अं, चवीमध्ये बदल आहे आणि त्याच्यावर जे मलाई येते वरची, त्याच्यावर जाड आहे,
हां हां. म्हणजे पहिल्यापेक्षा मलाई जास्त जाड झाली.
जास्त जाड झाली.
म्हणजे पहिली कशी होती आणि आता काय बदल दिसतोय तुम्हाला मलाईमध्ये?
पहिले पातळ मलाई येत होती त्याच्यावर, ते म्हणजे असे चम्मच टाकल्यावर फाटत होती ते.
हम्म, हम्म. हां हां हां.
आता आपण चम्मच असा घातला, वर आले तर ते पूर्णच्या पूर्ण पोपळा वर आहे.
अरे बाप, एवढा फरक दिसतोय डायरेक्ट मलाईमध्ये.
हम्म.
बरोबर. म्हणजे काय होतं, एक मिल्क चार्जर हे तंत्रज्ञान असं आहे की जर तुम्ही गाईंना दिलं तर एक त्यांचं पचन व्यवस्थित होणार आहे, पोषण व्यवस्थित होणार आहे आणि त्यांची प्रतिकारशक्ती वाढणार आहे.
हां.
जेव्हा जनावरांमध्ये तो- जनावरांची या सर्व परिस्थिती व्यवस्थित होतात तर तुम्हाला डायरेक्ट दुधामध्ये बदल दिसतो. त्याच्यानंतर दुधाची क्वालिटी असेल, फॅट एस एन दूध, त्यानंतर तुम्हाला दुधाचं एवढं जबरदस्त प्रमाण वाढलंय, एकदम जबरदस्त. म्हणजे
आणि दूध एकदम पांढरं शुभ्र आहे, म्हैशीसारखं.
पांढरं शुभ्र दूध येतंय का? ओके. मग आता म्हणजे एक तुम्ही आता हे दूध दूध नेताय, डेअरीला नेत असाल, बरोबर?
हं, हां, हां.
जेव्हा मिल्क चार्जर सुरू नव्हतं त्याच्या अगोदर डेअरीवाल्याचा अनुभव आणि आता म्हणजे ते काहीतरी ब- फरक म्हणजे सांगत असतील ना एवढा.
पहिले पहिले तो म्हणत होता, पहिले हलवून लावावं लागत होतं म्हणजे दूध.
हां हां बरोबर.
म्हणजे ते एस एम एस लागत नव्हतं, कमी होता.
हां हां हां
जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं, मग एस एम एस म्हणजे हलवून लावायची गरज नाही, चम्मच घुमवायचा, सॅम्पल लावायचं, दूध लागून जातं.
बरं. डायरेक्ट. मग ते बोलले असतील तुम्हाला एवढा चमत्कार कसं काय झाला?
हां, चमत्कार कसा झाला, दूध कसं वाढलं? मी म्हटलं मिल्क चार्जरचा त्याच्यावर रिझल्ट आला.
हां हां. रिझल्ट आलाय बा. बरं, डायरेक्ट पण रिझल्ट आला तो पण चमत्कारिक रिझल्ट आला. डायरेक्ट तीन दोनची फॅट चार पाच वर गेली म्हटल्यावर.
हां.
बरोबर. म्हणजे
अठ्ठावीस एकोणतीस भाव पडत होता, आता तीस बत्तीस एकतीस भाव पडते.
एवढा भावामध्ये फरक झाला का? म्हणजे कमीत कमी तिथे तुमचे चार ते पाच रुपये वाढून गेले डायरेक्ट.
वाढून गेले. हो.
बरोबर. म्हणजे हे बघा, मिल्क चार्जर जसं मी सांगितलं आरोग्य तर सुधारतच आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आर्थिकदृष्ट्या पण फायदेशीर ठरत आहे. आपला तर हेतू काय आहे की जनावरांचं आरोग्य सुधारणं गरजेचं आहे.
सुधारणा झाली पाहिजे आणि आपल्याला इन्कमसुद्धा आला पाहिजे.
आणि ते बरोबर. आता म्हणजे ह्या आता आपण म्हणतो की जेवढं ह्या तुमच्या विभागात मोठ्या प्रमाणात तापमान जास्त आहे, या तापमानामध्ये अधिक जनावरांचं दूध कमी होतं, बरोबर?
हां. पण आमचं दूध बराबर आहे.
तुमचं दूध वाढलंय अजून, बरोबर?
वाढलं. हो, बराबर.
आणि एक आपण म- थोड्या वेळापूर्वी चर्चा केली की कुटारावर पण दूध अधिक काढू काढलं जाऊ शकतं.
काढलं जाऊ.
म्हणजे जे तुम्ही देताय, ठीक आहे, आपण तुमच्या विभागात अं, आपल्याला ऑप्शन नाही की कुटार हेच ऑप्शन आहे सध्या. मग तुम्ही कुटार जे टाकतोय आपण त्यांना ते पचणं गरजेचं आहे.
कुटार कुटार.
त्यांना ते कुटारानं सुद्धा तुमचं जनावरांचं दूध वाढू शकतं, पण मग त्याला सोबत मिल्क चार्जरची गरज आहे, कारण मिल्क चार्जर हे तुमचं कुटार पूर्णपणे पचवलं जाणार आहे.
वाढू शकतो. गरज आहे. आता हे पूर्ण एक्सपायर झालेलं कुटार आहे.
हां हां हां.
म्हणजे रात्रीचं खाल्लेलं ते मी आणून टाकलं, तिनं सर्व खाल्लं, फक्त काडी राहिली.
ओके. म्हणजे याच्या अगोदर क- तुमचा काय अनुभव होता त्यांच्या चाऱ्या खाण्याबाबत?
याच्या अगोदर हे खातच नव्हते. चांगलं चांगलं कुटार खात नव्हते.
म्हणजे कुटार खातच नव्हते डायरेक्ट?
हो, कमी खात होते. म्हणजे असं एखाद्या माणसाला कसं पोट जर दुखणं असलं तर जेवण चालत नाही, तशा पद्धतीनं त्याचं काम आहे.
हां हां. बरोबर. म्हणजे काही खाल्लं काही तसंच राहिला.
ढेपसुद्धा खात नव्हते ते पहिले.
बरोबर, ढेप सुद्धा खात नव्हते.
नाही.
म्हणजे ढेपमध्ये पण तुमची तिथं पण हे झालंय. आणि
चार्जरमुळे कसं ढेप खाणं चालू केली, चार्जर आणि ढेप, दुधाचं प्रमाण वाढलं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. पण म्हणजे दूध का वाढलं गेलं तुमचं, जे तुम्ही देताय जनावरांना ते पूर्णपणे पचलं जात आहे.
हां. ते पचून राहिलं बरोबर.
म्हणजे तुमचा एक तो तोटा चाऱ्याचा असो, ढेप असो, हे तुमचा जो तोटा होत होता म्हणजे ते खात नव्हते, ते जसं उघड शिल्लक पडत होतं तो वाचला गेलाय, जनावरांचं आरोग्य सुधारलंय.
हां.
त्याच्यानंतर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या एकदम म- तुम्ही स्टेबल झाले बा ह्या उन्हाळ्याच्या याच्यामध्ये.
फायदा झाला तो. हं.
आणि तुमच्या म्हणजे पाणी वगैरे मध्ये काही बदल, पाणी वगैरे पित होते किंवा नव्हतं पित अगोदर?
पहिले पाणी त्या दिवसभरातून एकच वेळा पित होत्या, आता तीन वेळा पितात.
बर. बरोबर बरोबर.
म्हणजे आता सकाळी आणल्या, पाणी पाजले, आता इकडून गेल्यानंतर पाणी पाजायला लागते आणि संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण दूध काढतो तेव्हा पाणी पाजायला.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हे बघा आता जनावरांचं असो किंवा आपला असो, पाणी अधिक पिणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा त्यांच्या पाण्यामध्ये जेव्हा पिण्याची वाढ होईल तेव्हा तुम्हाला ते फायदेशीर ठरतील आणि पोषण पण त्यांचं व्यवस्थित, आरोग्य पण व्यवस्थित होईल.
हं. फायदेशीर.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला मिल्क चार्जर्स वापर सुरू केल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय अनुभव आहे तुमचा?
आमचा अनुभव असा आहे का मिल्क चार्जरपासून आम्हाला शंभर टक्के फायदा झालेला आहे.
शंभर टक्के फायदा झालेला आहे.
हो, म्हणजे असा पहिले आमचे जनावरं एकदम म्हणजे असे एकदम शांत होते ते, का बा कसे तरी आहे बा आहे.
हां, हां. म्हणजे फक्त सांभाळायचे म्हणून म्हणून सांभाळले.
सांभाळायचे म्हणून सांभाळायचे. पण आता असं आहे, ते खाऊन राहिले, पिऊन राहिले, दूध वाढलं, माणसालाही हरी म्हणजे आम्हालाही हरी घेऊन राहिला आणि त्यांनासुद्धा व्यवस्थित आहे.
बरोबर. म्हणजे एक त्यांचं आरोग्य, तुमचा पण खिसा थोडा वाढला जातोय आता.
त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं आहे. हां, वाढला.
म्हणजे एक बऱ्यापैकी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या पण त्याच्यापासून फायदा होतोय.
फायदा होतो.
पूर्वीचं म्हणजे फक्त एक आहे गाई म्हणून आहे.
बस आहे घरच्या दुधासाठी ठेवा म्हणून ठेवा, अ- असं आहे.
ठेवलंय. ओके. म्हणजे त्याच्यापासून तुम्हाला पूर्वी काही फायदा होत नव्हता.
फायदा नव्हता. आम्ही फायद्यासाठी ठेवलेलेच नाही आहे ते.
ऑलरेडी
पण आता घरचंही होऊन राहिलं, फायदाही होऊन राहिला आणि आमचं वेस्टेजही काही चाललं नाही.
हां. बरोबर. म्हणजे पूर्व म्हणजे त्यांना समस्या होत्या तेव्हा ते आपल्याला तर फायदा नाही देऊ शकत.
हां. हां.
पण आता त्या पूर्णपणे अ, तृप्त झालेल्या आहे आणि ते आपल्याला पण तृप्त करताय आता.
हां. पहिले आमचं कुटारे कमी लागत होतं, शेणही कमी निघत होतं. आता आमचं कुटारही जास्त लागते, शेणही भरपूर निघते.
ओके. म्हणजे क्षणामध्ये क्षणामध्ये काय बदल वाटलाय तुम्हाला?
त्याच्यामुळे शेणामध्ये असा बदल वाटला का पहिले शेण असं म्हणजे असं तुटत तुटत येत होतं, म्हणजे जनावराला तकलीफ होत होती,
काय दिसतोय? हां, हां, हां.
लेंडी येत होती.
लेंडी येत होती.
ओके.
आता एकदम मोकळं, म्हणजे जनावरालाही हलकं शेण करायला हलकं चाललं आणि म्हणजे असं मोकळं आहे ते.
हं, हं. ओके. म्हणजे पूर्ण पचलेलं आपण जे म्हणतो पचन सुधारतं मिल्क चार्जर दिल्यानंतर, हा अनुभव तुम्हाला परफेक्ट आलेला आहे.
हं. हं. परफेक्ट आलेला आहे.
बरोबर. म्हणजे एक अ, पहिलं जो शेणाचं होतं ते एक कसं तुटत-तुटत शेण येत होतं. आता पूर्ण घड्या पडताय.
तुटत तुटत येत होतं. आता हां, आता केलं, थोड्या वेळानं केलं, असं म्हणजे पूर्ण पोट साफ होत नव्हतं ते.
हां, हां, हां. बरोबर. पोट साफ म्हणजे ती समस्या होती.
हं.
म्हणजे काय होतं, जर जे आपण जे जनावरांनी खाल्लंय ते जर त्यांचं त्याच्यातून पोट जर साफ होत नसेल, ते पुढे त्यांचं जे पचन संस्था आहे ती व्यवस्थित नाही राहू शकत.
हं. हं. व्यवस्थित नाही ना.
आणि आता मिल्क चार्जरच्या माध्यमातून पचन संस्था सुधारली, आरोग्य सुधारलं आणि डायरेक्ट प्रतिकारशक्तीच वाढून गेलेली त्यांची.
वाढून गेली. हा.
आणि एक अ, म्हणजे काय अनुभव तुम्हाला डॉक्टरचा खर्च, आजारी वगैरे पडताय की नाही पडताय आता काही?
नाही, आता सध्या तर काहीच आजार नाही आहे.
म्हणजे पहिल्यापेक्षा एक चमकदारपण आलेलं आहे.
पहिल्यापेक्षा एकदम म्हणजे नो टेन्शन. आणून बांधून द्या, टाकून द्या, बस, काही टेन्शन नाही.
म्हणजे फक्त हां, हां, हां.
पहिले पाहा लागत होतं, चारा खाल्ला नाही, बिमार आहे काय, ताप आहे काय, पाणी पिली नाही बा, डॉक्टरला बोलावा.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आता ते काहीच टेन्शन नाही. चारा मांडून द्या, पाण्याची बकेट ठेवून द्या, स्वतःच सर्व काही करतात ते. काहीच आपल्याला डोकेदुखी काम नाही. सकाळी उघडा, सपा.
बस फक्त चारा टाकणे, खाद्यामध्ये मिल्क चार्जर टाकणे, बस निवांत राहणे.
बस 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 बस.
म्हणजे काही टेन्शनच राहील नाही तुम्हाला जनावरांमध्ये.
काही टेन्शनच नाही की बा पाणी पिलं नाही जनावर, आज चारा खाल्ला नाही, काही बिमार आहे काय, ताप आहे काय, हे काहीच टेन्शन नाही.
ओके. मग तुम्ही आता एक तुम्हाला एक छान अनुभव आलेला आहे. तुम्ही एक आपल्या आष्टी आणि भातकुली विभागातील शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता का मिल्क चार्जरच्या वापरामध्ये वापराबाबत?
माझं तर म्हणणं आहे का जेही आपले जनावराचे जेही म्हणजे हे करतात, वाप जनावर त्यांच्या घरी आहे किंवा दुसरे जे जनावराच्या याच्यात रिलेशनमध्ये आहे, म्हणजे आपल्या नातेवाईकाकडे कोणाकडे, त्यांना सांगावं का मिल्क चार्जर देणे खूप आवश्यक आहे.
हां, हां. बरोबर. बरोबर. म्हणजे मिल्क चार्जर
आवश्यक म्हणजे असं आहे जनावरासाठी पण आणि आपल्यासाठी पण. जनावराला दिलं, जनावर एकदम व्यवस्थित राहते, त्याच्यामुळे आपलंसुद्धा इन्कम वाढते आणि जनावर चांगलं दिसलं म्हणजे आपलंसुद्धा मन प्रसन्न होतं.
बरोबर. जे तुमच्या दारात जे जनावर आहेत, जे जेव्हा ते स्वतः तृप्त राहतील तेव्हा तुम्ही तृप्त होणार आहे.
हां.
बरोबर. म्हणजे मिल्क चार्जर हे त्यांना तृप्त करायचं एक साधन आहे, एक माध्यम आहे.
हं. सात
तुम्ही फक्त जनावरांना चारा द्या, मिल्क चार्जर द्या आणि निवांत राहा.
निवांत राहा.
बरोबर. अं,
आणि त्यां त्या मिल्क चार्जरपासून आपल्याला काही पण हे नाही आहे. म्हणजे काही बा जास्त दिल्यानं काही
दुष्परिणाम.
हां हां हां
धोका आहे का, काही हे इन्फेक्शन आहे, काही नाही.
बरोबर. कारण काय होतं आताच्या काळामध्ये एक दूध वगैरे वाढ एवढं आपल्याला रिझल्ट दिसले का, बाकी शेतकऱ्यांना काय वाटतं की हे मिनरल मिक्सचर सारखं असेल, काहीतरी केमिकल वगैरे असेल, तर हे आपलं जे मिल्क चार्जर आहे हे पूर्णतः एक जडीबुटीपासून बन बनवलेलं एक वैदिक प्रॉडक्ट आहे.
हां. नाही, नाही, नाही.
म्हणजे एक असं आहे की पूर्णतः जडीबुटीपासून बनवल्यामुळे त्याचे आपल्याला कुठल्याही प्रमाणात तोटे होत नाही. बरोबर. अरे
जनावरांना काही पण त्याचा धोका नाही आहे.
ओके ओके ठीक आहे, चालेल सर, काय अडचण.
हं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.